हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द मोल्ड. मोल्ड हा मोल्डचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. मोल्डचा मराठीत अर्थ इजा करणे, जखमी करणे, ओरबाडून चिरफाड करणे, निकाल लावणे, पारवाट लावणे, हळवणे, धूळ चाटणे, दुर्मुसळीपणे, हिंस्त्रपणे हाताळणे किंवा चोळवटणे होत आहे. मोल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He had been mauled by a bear. दुसरा वाक्य आहे, The zookeeper was mauled to death by a tiger. तिसरा वाक्य आहे, Her novel had been badly mauled by the critics. चौथा वाक्य आहे, A small boy had been mauled by the neighbour's dog. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.